मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Niphad तालुका एज्युकेशन सोसायटीचे कैलासवासी बल Jadhav high school, new English school Selu येथील विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. अडोतीस वर्षानंतर विद्यार्थ्यांनी दिला शाळेतील आठवणींना उजाळा. चांदवड तालुक्यातील शेलू येथील न्यू इंग्लिश स्कूल येथील शाळेतील विद्यार्थ्यांचे अडोतीस वर्षानंतर स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी रांगेत उभा राहून शिक्षकांवर पुष्पवृष्टी करून अनोख्या पद्धतीने शिक्षकांचे स्वागत केले. तसेच मथुरा ढोमसे, जयश्री जाधव, छाया चव्हाण यांनी शिक्षकांचे औक्षण केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सौ पानसरे मॅडम, संजय जाधव, श्री पानसरे, भदाने सर तसेच
हमारा सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
सुधीर भांबर सर, जयराम जाधव उपस्थित होते. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी माजी सर्व विद्यार्थ्यांनी परिचय करून दिला तर सर्व शिक्षकांचा सत्कार यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन प्रतिभा जाधव यांनी केले. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमास अलका केदारे, संजय आहेर, सतीश डुंगरवाल, प्रकाश गांगुर्डे, वसंत देवरे, संजय जाधव, अतुल जाधव, ज्ञानेश्वर जाधव उपस्थित होते. यावेळी शाळेतील विविध विषय आणि गमती जमतींना यावेळी विद्यार्थ्यांनी उजाळा दिला. सन्मान न्यूज फोर्टीन साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.